Maharastra Satyashodhak news, आम्ही सत्य दाखवतो.
मोठे वाघोदे बुद्रुक जिल्हा परिषद उर्दू शाळेत बाल आनंद मेळावा संपन्न. सविस्तर असे की मोठे वाघोदे तालुका रावेर बुद्रुक जिल्हा परिषद उर्दू शाळेत बाल आनंद मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याच्या उद्घाटन वाघोदे गावाचे सरपंच अलकाताई बाळू महाजन यांच्या हस्ते करण्यात आला. या मेळाव्यात मुलांना स्वादिष्ट व नमकीन नाश्त्याचे फराळांची लहान लहान स्टॉल लावल्या. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच मुबारक अली तडवी उर्फ राजू तडवी, बाळू श्रावण महाजन, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मलक शाकीर मलक साबीर, शाळा समिती सदस्य साबीर खान, उस्मान खान, मलक वसीम, समद खान, गुलशेर खान, मलक अनीस, सय्यद इस्लाम आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात बदली झालेले गुरुजी Wasif Rahman sir, Zubair sir, Rais sir, Rashid Tadvi sir व सुमय्या मॅडम यांचे शाळेत दिलेले योगदानबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आले. या मेळावा आयोजित करण्यात मुख्याध्यापक Naeem sir, Nazrul sir, Abdul Jalil sir, Maqbool sir, Salim sir, Rizwana madam, Naveed Khan sir, Akhil sir यांनी परिश्रम घेतले.